शेतकऱ्यांना अरेरावी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तहसीलदारांकडून व्हिडिओ नंतर आता स्पष्टीकरण देण्यात आलंय. बीडच्या गेवराई तालुक्यातील पाथरवाला बुद्रुक येथील शेतकरी भाऊसाहेब पारे हे तहसीलदार संदीप खोमणे यांच्यासमोर माझ्या शेतीचा पंचनामा करा आणि मला मदत द्या अशी मागणी करत असल्याचा व्हिडिओ समोर आला होता. याच वेळी तहसीलदार खोमणे यांनी अरेरावी केल्याचाही व्हिडिओ समोर आला. यावर स्पष्टीकरण देताना तहसीलदार खोमणे यांनी शेतकरी भाऊसाहेब पारे यांच्या नुकसान झालेल्या शेतीचा चौदा सप्टेंबर रोजीच पंचनामा झाला होता, त्यामुळं आम्ही त्यांना समजावून सांगत होतो, आम्ही त्यांना अरेरावी केलेली नाही असं सांगितलंय. दरम्यान त्यांचे पंचनामे पूर्ण झाले असून त्यांना तात्काळ मदत देण्यासाठी प्रयत्न करत आहोत असंही तहसीलदार खोमणे यांनी सांगितलंय. यावेळी संदीप खोमणे तहसीलदार काय म्हणाले आपण पाहूया.
अ, तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता आणि त्यामध्ये शेतकऱ्यांनी असा आरोप केलेला होता की आमचे पंचनामे झालेले नाहीत आणि त्यामध्ये तुम्ही अरेरावी केल्याचा जो व्हिडिओ आहे तो समोर आला आहे. काय नेमकं त्यामध्ये तथ्य आहे?
दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी भाऊसाहेब पारे, राहणार पाथरवाला बुद्रुक या गावचे शेतकरी तहसील कार्यालयात चौकशीसाठी आले होते. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की माझ्या शेताचं नुकसान झालेलं आहे, तलाठी साहेब पंचनाम्यासाठी आलेले नाहीत. म्हणून त्यांच्याकडे विचारपूस आम्ही करत होतो की आपल्या गाव कोणतं आहे, तर त्यांनी पाथरवाला सांगितल्यानंतर मी त्यांना सांगितले की आपले ग्रामसेवक निंबाळकर साहेब आपल्या गावचा पंचनामा करीत आहे आणि यापूर्वीच आपल्या गावचे पंचवीस लोक त्यांच्यासोबत आले होते.
हं.
त्यांनी खरवडलेल्या जमिनीच्या पंचनाम्याविषयी विचारणा केली होती. त्यावेळेस त्यांना सांगितलं की ते त्याच्यासाठी आम्ही पथक नेमलेलं आहे, ते पथक खरवडलेल्या जमिनीचा पंचनामा करेल, आपण फक्त शेती पिकाच्या नुकसानीचे पंचनामे करावेत असं त्यांना माहिती दिली. त्यानंतर त्यांनी असं म्हटलं की माझ्या शेताचा पंचनामा झाला नाही.
हं.
तर आम्ही चौकशी केल्यानंतर चौकशी असं कळालं की दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सदर मंडळाचे मंडळाधिकारी सुनीता राठोड या मंडळाधिकाऱ्यांनी त्यांच्या शेताचा यापूर्वीच म्हणजे चौदा सप्टेंबर रोजीच पंचनामा केलेला आहे आणि त्यावेळेस भरपूर पाऊस झालेला असताना भर चिखलामध्ये त्यांनी त्यांच्या शेताला व्हिजिट दिली होती आणि ते त्यांचा पंचनामाही केलेला आहे.
हं.
म्हणजे पंचनामा हा फक्त एका खरीप हंगामामध्ये एकाच वेळेस होतो, असे असूनही त्यांनी पंचनामा झाले नाही अशी तक्रार केली होती.
हं.
याबरोबर त्यांचं जे क्षेत्र आहे ते हिरडपुरी बंधाऱ्याच्या पाणी पातळीमध्ये येत आहे, त्यामुळे त्यांना जलसंपदा विभागाने त्यांची शेती संपादित करणे अपेक्षित आहे. तर ते संपादनाची प्रक्रिया ही दोन हजार बावीसपासून चालू आहे.
हं.
तर सध्या त्याचं ते आवडची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून जलसंपदा विभागाकडनं त्यांना निधी मिळणे एवढेच फक्त बाकी आहे.
यामध्ये तुम्ही अरेरावी केल्याचा जो व्हिडिओ आहे तो समोर आला, तो काय नेमका प्रकार होता, काय चर्चा होती तुमची आणि अ, तो काय समोर आला?
त्यांना आम्ही कुठल्याही प्रकारचे अरेरावी केलेलं नाही. त्यांनी जे आम्हाला विचारलं होतं की भाऊसाहेब आमच्याकडे पंचनाम्यासाठी आले नाही, तर त्यांना आम्ही हे सांगितलं की तुमचा पंचनामा हा तलाठी भाऊसाहेब करत नसून ते ग्रामसेवक जे निंबाळकर भाऊसाहेब आहे यांच्याकडे आपल्या गावाचे आदेश केलेला आहे आणि ते तुमच्या गावातील लोकांसोबत यापूर्वीच अर्ध्या तासापूर्वी गेलेले आहेत म्हणून सांगितले.
ते शेतकरी तुमच्यासमोर बोलताना त्यांची मागणी होती की आमचे पंचनामे करून आम्हाला मदत देण्यात यावी, मात्र तुम्ही त्यांना अरेरावी केली असं त्यांचंही म्हणणं होतं आणि एक व्हिडिओसुद्धा त्या संदर्भातला व्हायरल झाला. परंतु तुमचा उद्देश तशा पद्धतीचा होता का की शेतकऱ्यांच्या अपमानास्पद वागणूक दिली गेली, अशाही चर्चा बाहेर आल्या.
नाही, सदर शेतकऱ्यांचा यापूर्वीच चौदा सप्टेंबर रोजी व्हिडिओ व्हायरल झालेला होता. त्या व्हिडिओ व्हिडिओची आम्ही दखल घेऊन त्यांच्या शेताचा अर्जंटली म्हणजे दोन तासाच्या आतमध्ये आमच्या मंडळ अधिकाऱ्यांनी जाऊन पंचनामा केलेला होता.
हं.
आणि सप्टेंबरमध्ये ज्या पिकांचे पावसामुळे नुकसान झाले त्याची मदत शासनाकडून मिळणे अद्याप बाकी आहे. शासनानं मदत डिक्लेअर केल्यानंतर आम्ही तात्काळ त्यांच्या खात्यावरती जमा करीत आहोत.
आणि आता जे काही दोन नद्यांना पूर आला होता तालुक्यामध्ये, किती प्रमाणात शेतीचं पिकांचं नुकसान झालं आणि पंचनामे किती प्रमाणात झालेले आहेत पूर्ण?
गेवराई तालुक्यामध्ये एक लाख नऊ हजार हेक्टरवरती खरीप पिकाची पेरणी झालेली आहे.
हं.
त्यापैकी एक लाख पाच हजार हेक्टरचे नुकसान आम्ही शासनास कळवलेले आहे.
हं.
तालुक्यातील एकशे त्र्याऐंशी गावापैकी स्व बहुतांश सर्व गावामध्ये थोड्या अधिक प्रमाणात नुकसान आहे. त्याबरोबर दोन्ही नद्यांना पूर आल्यामुळे नदीकाठच्या सर्व गावामध्ये फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी जमिनी खरवडून गेलेल्या आहेत, काही ठिकाणी विहिरींची पडझड झालेली आहे. त्यामुळे हे सर्व शासनाच्या निकषाप्रमाणे सर्व शेतकऱ्यांना पीक नुकसानीचे, खरवडलेल्या जमिनीचे आणि पडलेल्या विहिरींचे आणि घरात पाणी घुसून नुकसान झाले हे सर्वांचे अनुदान आम्ही त्यांच्या खात्यावरती डी बी टीद्वारे जमा करणार आहोत.
ओके.